मित्रांनो, सगळीकडेच सध्या रियालिटी शोचे वारे वाहू लागलेले आहे आणि रियालिटी शो म्हटलं की त्यात आपले मराठी लोक देखील काही मागे राहिलेले नाही. Zee Marathi देखील रियालिटी शोच्या रेसमध्ये गेल्या काही वर्षांपासून उतरत आहे. रियालिटी शोमध्ये बघितलं गेल्यास आत्ताच त्यांनी 2 वर्षांपूर्वी एक शो काढलेला होता, त्याचं नाव होतं जाऊबाई गावात. या शोचं सूत्रसंचालन करत होते आपले हार्दिक जोशी आणि या शोची थीम होती की शहरातल्या 13 मुली ह्या खेडेगावात येऊन राहतात. आता त्याचाच दुसरा पार्ट काढलेला आहे, त्याचीच कॉपी म्हणा किंवा त्याचं पुढचं व्हर्जन काढलेलं आहे चल भावा सिटीत. यात उलटा केलेला आहे. सिटीमध्ये 13 मुली ठेवलेल्या आहे, ज्या की खेड्यातनं आलेले जे 13 मुलं आहे त्यांना शहरात आणतील आणि शहरातील गोष्टी वगैरे शिकवतील, ॲज अ त्यांचं गार्डनर म्हणून काम करतील. तर आपण जाणून घेऊया की कोणत्या आहेत या 13 मुली. या लिस्टमध्ये सगळ्यात टॉपला आणि सगळ्यात पहिलं नाव येतं जे आपल्या सगळ्यांच्याच परिचयाच्या आणि ओळखीच्या आहे, त्या म्हणजे सर्वत्र सुंदर आणि सर्वात फेमस असणारा रील स्टार अनुश्री माने. अनुश्री माने देखील या कार्यक्रमामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. 2 नंबरला आहेत, त्या देखील आपल्या सगळ्यांच्या परिचय आहे आणि मराठीमधील त्यांचा बोलबाला खूप चाललेला आहे. त्यांनी याआधी बिग बॉस मराठी या रियालिटी शोमध्ये देखील काम केलेलं आहे. त्या म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या अभिनेत्री गायत्री दातार. या लिस्टमध्ये 3 नंबरला आहे ज्या माझ्या पर्सनल फेवरेट आहे, ज्या मला अतिप्रचंड आवडल्या, बघताच क्षणी त्या मला आवडल्या, त्या म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या नीता निर्भवने. या लिस्टमध्ये चौथा क्रमांक येतो रेवती अय्यर यांचा. रेवती अय्यर ह्या बोलायला अत्यंत बिनधास्त आणि धडधाकट शैलीच्या आहेत, त्या कोणालाच घाबरत नाही. यानंतर 5व्या नंबरला येतात स्वीट, ब्युटिफुल आणि गॉर्जस असणाऱ्या प्रणाली घोंगरे. 6 नंबरला येतात आपल्या सर्वांच्या लाडक्या चुलबुल्या अशा स्वभावाच्या श्रुती राऊळ. त्यानंतर येतात मुंबईमध्ये राहत असलेल्या परंतु मूळच्या पंजाबच्या असणाऱ्या 7 नंबरला येतात गुरलीन कौर. 8 नंबरला येतात पोलंडच्या रहिवासी असणाऱ्या जोवाना आशका. 9 नंबरला येतात सर्वांच्या लाडक्या सुंदर अशा भाग्यश्री मुरतकर. 10 नंबरला येतात मूळच्या नेपाळच्या असणाऱ्या, म्हणजे त्यांचे वडील मराठी आणि आई नेपाळी असणाऱ्या, त्या म्हणजेच काजल चोनकर. 12 नंबरला येतात अत्यंत बोल्ड, बिंदास आणि ब्युटिफुल असणाऱ्या किमया रेले. आणि 13 नंबरला मित्रांनो अत्यंत सुंदर अशा असणाऱ्या आणि हा शो जिंकण्याची ज्यांच्यामध्ये पूर्णपणे हिंमत आणि ताकद असणाऱ्या अक्षदा उकिरडे. तर शहरातनं येणाऱ्या 13 मुलांच्या ह्या सर्व गार्डनर असणार आहे आणि आपल्याला बघायला मिळणार आहे की कोण हा शो मारतो, तसेच कुठल्या प्रकारचे वेगवेगळे टास्क शहरामध्ये येतात आणि पूर्ण खेड्यातल्या अतिशय दुर्गम भागातून वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या पंथाचे, वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपल्याला या शोमध्ये बघायला मिळणार आहेत. तर ही शोची कॉन्सेप्ट ही मागच्यासारखीच आहे, जाऊबाई गावात सारखीच आहे, परंतु यात त्यांनी उलटापालट केलेली आहे आणि काही चॅलेंजेस वाढवलेले आहे. तर नक्की बघूया की काय होतंय. झी मराठीने यावेळेस वेगळाच जरा प्रयोग केलेला आहे असं म्हणता येईल. हा शो चालतो की नाही, TRP भेटते का नाही हा पुढचा विषय, परंतु या ज्या नवीन मुली आलेल्या आहेत, ह्या ज्या 13 मुली आहेत यातील 4-5 जणी ह्या जुन्याच आहे, परंतु ज्या नवीन आलेल्या आहेत त्यांना फेमस व्हायचा पूर्णपणे चान्स भेटणार आहे एवढं मात्र नक्की. मराठी प्रेक्षक हा किती दिलदार आणि किती मोकळ्या मनाचा आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. चल भावा गावात या शोमध्ये काय होतं नक्कीच बघूया. बघत राहा Informative Ganaji आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा.